संविधान आपलं त्या बदलण्याची तयारी चालू आहे, हे करतात ते करतात, सगळ्या गोष्टी चालू आहे. पण मला एक म्हणायचं, ज्या संविधानाच्या आधी संविधानावर जो पंतप्रधान चाय विकणारा तो पंतप्रधान बनलाय, त्या पंतप्रधानाला सुद्धा त्या संविधानाची किंमत फक्त त्या संविधान दिन असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती असेल या कोणताही कार्यक्रम असेल त्यावेळी त्या संविधानाची किंमत येते. ज्या मुख्यमंत्र्यांनी आता गेल्या 10 दिवसापूर्वी शपथ घेतली त्याला ते संविधानाची किंमत अजूनही नाही. कारण की आपण बघतो परभणीची घटना ही महाराष्ट्रातली आहे, म्हणून आपण महाराष्ट्रातला विषय बोलणार. आपण महाराष्ट्रामध्ये जी 10 तारखेला जी घटना घडली त्या 10 तारखेला घडल्या संविधानाची जो तिथं जाळपोळ करत केली प्रतिकृतीची, त्या ठिकाणी तो आपला समाज तिथं जागृत झाला. जो शाहू फुले आंबेडकरांचा समाज आहे, जो विचार महापुरुषांचा समाज आहे, तो सर्व रस्त्यावर आला. जसं की आज आपण सर्वजण रस्त्यावर आलो, शांतते मार्गानं गेलो आणि तिथं निषेध व्यक्त केला. हाच मार्ग ही परभणीवाल्यांचा होता. तेही कुठल्याही असं तोडफोड करणार होते, काही काही गालबोट लागणार नव्हते. पण इथलचं भ्रष्ट प्रशासन याला जिम्मेदार आहे. कारण की आमचा समाज सर्व शांतते असताना पोलीस प्रशासनाने तिथं हल्ला केला पाहिजे नव्हता. लाठी हल्ला केला तिथे. लाठी हल्ला केल्यानंतर कोम्बिंग ऑपरेशन केलं. अरे कोम्बिंग ऑपरेशन कशासाठी करताय तुम्ही? याच्या अगोदर खूप सारे प्रकरण झालेत, त्या ठिकाणी तुम्हाला कोम्बिंग ऑपरेशन करायचं काम नाही पडलं. पण आमचा समाज फक्त भारतीय संविधान वाचवण्यासाठी तिथे रस्ते उतरला. तुमचं एवढं दुखलं का? अरे तुमची खाकी वर्दी सुद्धा ती आमच्या बापामुळे, भारतीय संविधानामुळे आहे. कारण तुमची किंमत फक्त आम्ही त्या खाकी वर्दीची संविधानामुळे करतोय, तुमच्या नाही. तुमच्या त्या वर्दीला आम्ही घाबरत नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. इथं माझं पोलीस प्रशासन आहे साहेब, आम्ही तुमच्या डिपार्टमेंट आमच्या भारतीय संविधानामुळे जे कायद्यानं दिली ताकद, त्या कायद्याची ताकद आहे आणि त्या संविधानाच्या मुळे तुम्हाला आज मान सन्मान देतो आम्ही. पण तुमचं कुठेतरी प्रशासन चुकतंय, तुमचा कुठेतरी अधिकारी चुकलाय. त्या दिवशी तू कोम्बिंग ऑपरेशन जे करायचं काम नव्हतं. कोणती घटना वाईट केली आमच्या समाजानं? हो, जेव्हा संविधानामध्ये विटंबना होतात, जर आम्ही रस्त्यावर नाही उतरलं तर आम्ही काय करणार? तर आम्ही संविधान रक्षक आहे, आम्ही बाबासाहेबांचे लेकरू आहे, आम्ही बाबासाहेब अनुयायी आहे. आम्हाला बाकीचे समाज इथं खूप सारा आहे, शिवशाहू आंबेडकरचा समाज खूप सारा असताना महापुरुषाचे विचाराचे लोक आहेत, जे जे महापुरुषाचे लोक आहेत तेच रस्त्यावर येतात. इथं आपण बघतो संविधान आपल्या एखाद्या जातीसाठी आहे का? नाही, सर्व जाती धर्मासाठी असतात. तिथं तर संविधानामध्ये जेवढ्या काही आतापर्यंत लोक असतील त्या प्रत्येकाला ज्याच्या संविधानाला अधिकार दिला जातो या प्रत्येकाचं येण्याचं काम आहे. कारण हे फक्त बौद्ध आणि मातंग असेल, चंबार असेल या अनुसूचित जातीसाठी संविधान नाही बाबासाहेबांनी केलेलं. बाबासाहेबांना आपल्या जातीचा विचार नंतर केला आहे. जर बाबासाहेबांनी जर असा जर विचार केला असता की नाही माझा पहिला समाजाला मी हे करतो, आरक्षण देतो, पण नाही, बाबासाहेबांना संविधानाचा विचार आपला आरक्षण द्यायच्या अगोदर बाकीच्यांना नंतर दिलं, नंतर आपल्याला दिलेलं आहे. तरी सुद्धा इथं समाज आदर समाज येत नाही, का नाही येते? आणि इथं जाती व्यवस्था बिघडल्या जात आहे. भारतीय संविधान बदलण्याची तयारी चालू आहे. अहो इथं मुख्यमंत्री साहेबांना जर एवढी घटना घडली, एवढी दखल घडली, तिथं एक तरी फोन केला पाहिजे.
तिथल्या कलेक्टरला, SP, IPS जे असेल, कमिशनर याला आदेश दिला पाहिजे. का जा तिथे पहिले परभणीची घटना काय झाली असेल त्याची चौकशी करा. संबंधित अधिकारी जो पण असेल, जो दोषी असेल, जो प्रशासन कर्मचारी असेल त्याच्यावर तात्काळ गुन्हा दाखल करा. अरे आमचा भाऊ गमावला असता का? आपला भाऊ गमावला नसता. फक्त या भ्रष्ट कर्मचाऱ्यामुळं आणि प्रशासनामुळं आणि शासनामुळं आपल्यातला भाऊ गमावला आणि आपल्यातला भाऊ गमावला तो पण वड्डा समजला, कारण तो संविधान रक्षक होता. बाकी लोक पण आहेत संविधान रक्षक, पण न दिसणारे आहेत. पण जो उजेडात येतो तो शिवशाहू फुले आंबेडकरांचा, जो महापुरुषाला मानणारा तो वर्ग रस्त्यावर येतो. तो पण बिचारा आमचा भाऊ पुण्यामध्ये का जॉब करतोय, काम करतोय आणि LLB साठी परभणीचा प्रॉपर असताना तिथं थर्ड इयरचा पेपर होता, म्हणून तो आज पेपर होता त्या बिचाऱ्याचा. आज आपण त्याला पहिला अभिवादन केलं पाहिजे, भावपूर्ण श्रद्धांजली दिली पाहिजे. त्या आज त्याचा पेपर होता, त्या आजच्या पेपरसाठी तो आलेला होता तिथे. बिचारा संविधान रक्षक होता, कुठं त्याने कुठला दगड फेक नाही केली, काही नसताना सुद्धा तो त्यावर तुम्ही कोम्बिंग ऑपरेशन करून त्याला एवढी मारहाण करता. अरे त्याचा जीव गेला तिथं, जीव गेल्यानंतर तुमच्या वर्दीवर येऊ नये म्हणून तुम्ही त्याला सरकारी घाटीमध्ये परभणीमध्ये नेता आणि डॉक्टर तिथं जेव्हा सांगता अरे हा मृत घोषित झालेला आहे. अरे कुठली न्याय अवस्था आहे तुमची? अरे तुम्हाला माहिती होतं आमचा भाऊ वारलेला आहे, फक्त तुम्हाला तुमच्या वर्दीवर यायचं नाही, तुमच्या प्रशासनावर शासनावर येऊ द्यायचं नाही, म्हणून त्या घाटीमध्ये दाखवायचं की घाटीमध्ये वारला. कालच त्यांची हे झाली तिथं औरंगाबाद आपले संभाजीनगरला तिथं दिला PM report मध्ये आहे, याला मारहाण जास्त झाली म्हणून आज तो आपल्या भाऊ मयत झालेला आहे. माझा सर्वात मोठे इथं माझ्या पोलीस प्रशासनाला असं म्हणायचं आहे, साहेब आम्ही इथं संविधानासाठी येतोय, आम्ही कुठला दगड फेक आणण्यासाठी कोणी येत नाहीये. आणि इथं जो जागृत समाज आहे तो प्रत्येक वेळा येणार आहे, आज येणार उद्या येणार आहे. आमच्यातला एक भाऊ गेला म्हणजे काय, आमच्यासारखे उद्या किती जातील भाऊ, पण आम्ही संविधानाच्या बाबतीत सहन करणार नाही. तुम्ही आमच्यावर कितीही अन्याय करा, फक्त माझं म्हणणं आपला जाफरा तालुकाच नाही साहेब, तुमच्या परभणी डिपार्टमेंटमध्ये पहिला पण खूप सारा पोलीस प्रशासनामुळे जातीवाद झालेला नाही. आणि जातीवाद, कारण जातीवाद आपण जातीवादच म्हणावं लागेल आम्हाला तुमच्या डिपार्टमेंटला, कारण की एवढ्या घटना घडल्या त्या घटना त्या त्या ठिकाणी कोम्बिंग ऑपरेशन केलं नाही. फक्त माझं ज्या शासनाला एकच विनंती आहे, साहेब तुम्ही आमच्या या भावाला न्याय मिळवून देण्यासाठी ज्या ज्या आमच्या मागण्या असेल, ज्या ज्या काही आमच्या तरुण आमचे भाऊ असेल, जे जे सुशिक्षित मंडळी आहे, तुम्ही आमच्या सारख्या गुन्हे दाखल नाही केले, जे आम्ही राजकारणात आहे, समाजकारण करतोय, नेते करतोय, आमच्यावर नाही गुन्हे दाखल करायचो. तुमच्या डिपार्टमेंटनं फक्त आमच्या भाऊ बहीण नोकरीला लागणारी त्या लोकांवर गुन्हे दाखल करतात, अरे आमच्यावर करा ना, आम्ही त्याच्यासाठीच पैदा झालेलो आहे. 10 आणि 100 गुन्हे अंगावर घेऊ आम्ही, आम्हाला 100 गुन्हे जर झाले तरी चालेल, फक्त आमच्या सुशिक्षित मंडळीला काही गुन्हेगार नसताना सुद्धा तुम्ही त्यांना अटक करता, ते गुन्हे करतात. आमचं म्हणणं आहे जे जे आमच्या तुम्ही खोटे गुन्हे दाखल केले असेल या शासनाला विनंती करतो ते ते गुन्हे तुम्ही पाठीमागे घ्या.
आणि तुम्ही जे आता आज आम्ही जे इथे जमा झालोय, त्या आमच्या तहसीलदाराच्या मॅडमच्या मार्फत कलेक्टर साहेब असेल, मुख्यमंत्री असेल, गृहमंत्री असेल, यांना कळवा, ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करा. आणि मी आमच्या भाव.